नव्याने बांधण्यात आलेला सांगवी ते मल्हार चौक तरोडा रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत असतानाच रोड खचला आहे. सांगवी ते मल्हार चौक तरोडा शिवरोड काम पूर्ण होण्यापूर्वीच खचला आणि या रस्त्यावर टँकर कोसळून पडला. सदर रस्ता या परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र अनेक महिन्यापासून या रस्त्याचे काम संथ गतीने चालू असल्याने येथील नागरिकांचे हाल होत आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे की काम पूर्ण होण्यापूर्वीच जर रस्ता खचत असेल तर त्यामागे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असू शकतो. ट्रकच्या वजनामुळे रस्ता खचल्याने काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे निदर्शनास आले. विशेष म्हणजे या मार्गावर शाळेच्या बसेस देखील प्रवास करतात. सुदैवाने ही दुर्दैवी घटना शाळेच्या बससोबत घडली नाही. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि प्रशासनाला त्वरित लक्ष देण्याची मागणीही होत आहे. तसेच संबंधित ठेकेदारांवर कडक कारवाई करण्याची मागणीही केली जात आहे.
हे मल्हार चौक ते आसना बायपास हा रस्त्याचं काम चालू आहे. आज 2 वर्षापासून रस्त्याचं काम चालू आहे. येथील शेतकरी असो, येणार जाणार दळणवळणासाठी लोक असो की यायला दोन वर्षापासून आज रस्ता बंद करण्यात 2-4 किलोमीटर लांबून जाण्यासाठी सुविधा आहे. परेशानी होत आहे लोकांची आणि आज रस्त्याचं उद्घाटन तर झालं नाही अजून, तर गाडी इथं पलटी झालेली आहे. चांगल्या पद्धतीचे काम व्हावे हीच जनतेची अपेक्षा आहे. 2 नंबरचे कामं टक्केवारी घेऊन याच्यात सगळ्याला टक्केवारी, हे टक्केवारीचे कामं इथं सध्या चालू आहेत.
कैसा है, अभी इसमें बोल नहीं सकते कुछ भी.
अच्छा.
जो भी है वो कंस्ट्रक्शन वाला जिम्मेदार है उसमें.
कंस्ट्रक्शन अब आप देखो,
पिछले 2 साल से इन्हों क्या कर रहा क्या नहीं, दबाई कर रहा कि चुपी टाइम पास कर रहा, ये कंस्ट्रक्शन वाला हमारा जाने.
अब आप देखिए, देखो उसके अंदर इतना जो है तो
हाँ? हर किसी को ये अभी आप यहाँ पे देख रहे, मगर आगे भी पूरा रोड उधर से भी आधा करके रखे, इधर से भी आधा करके रखे, बीच में जो कम रखे वाला है उधर से भी पब्लिक आ रही, आधे से रिटर्न जा रही, इधर से भी आ रही, आधे से रिटर्न आ रही.
अच्छा.
वो तो लोगों को तकलीफ चालू है, मगर ये काम का जो डुप्लीकेट कारोबार है वो तो सामने है.
हाँ. नहीं।
इसमें कुछ किसको बोलने की गरज नहीं है, कुछ भी नहीं है.